नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 5:30. आता कसं आहे, आपल्याला रोजीरोटीचं काम आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा आपण ओला आणि उबेर ऑन केलं. आज तर काही दिल्ली फ्लाईट नव्हती, त्याच्यामुळं म्हणलो जी राईड पडेल ती आज घेऊन टाकू. आणि आज तुम्हाला दिवसभराच्या सगळ्या गोष्टी मी माहिती देणार आहे. आता बघू शकता मित्रांनो, उबेरची राईड पडली, पहिलीच राईड पडली आहे रेल्वे स्टेशन. आता ही नाशिकमधली तयारी चालू आहे मित्रांनो. ही शिवजयंतीची तयारी झाली, हे तुम्हाला पण माहिती आहे. नाशिकमध्ये शिवजयंती खतरनाक बनल्या जाते मित्रांनो. आणि आमच्या नाशिकमध्ये शिवजयंतीचा नाद एकदम खतरनाक शिवजयंती होती मित्रांनो आमच्या नाशिकमध्ये. आता बघू शकता, कस्टमर पिकअप करून मी रेल्वे स्टेशनला ड्रॉपला केलं आहे. आता कस्टमर ड्रॉप केल्यानंतर आपल्याला काही काम नव्हतं, म्हणलं चला आपण हे नाशिक रोडचं डेकोरेशन बघू कसं बनवेल आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, नाशिक रोडचं डेकोरेशन खतरनाक बनवले. नाद म्हणजे नाद आहे मित्रांनो, एकच नंबर बनवले नाशिक रोडचं डेकोरेशन. बघू शकता, मस्त भोलेनाथचं बिन बनवेले त्यांनी. आवडलं आपल्याला, एकच नंबर बनवलं आहे डेकोरेशन. आता काय आपण अशोक स्तंभावरलं डेकोरेशन बघू. बघू शकता तुम्ही, नाशिक सिटीमध्ये अशोक स्तंभावर महाराजांची मूर्ती खतरनाक मित्रांनो, नाद म्हणजे नाद. चला आता आपण इकडं ट्रॉफिकमध्ये बसण्यापेक्षा गंगापूरच्या रोडच्या दिशेला निघू, कारण आता बघू तिकडं काही राईड पडते का नाही पडत. आता इकडं कमसे कम मला 1 तास झाला होता बसून मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता कुठली राईड पडते बघू. आता ओलाला एक राईड पडली होती, परत राईड पडली ती रेल्वे स्टेशनला. आता मी परत मित्रांनो रेल्वे स्टेशनला आलो. आल्यानंतर मामाचा कॉल आला, लवकर ये म्हणा एक्सप्रेशनला, तुझ्या गाडीला कस्टमर बघायला आलाय. म्हणलो काय, चला आता एक्सप्रेशनच्या पार्किंगला पोहोचल्यानंतर कस्टमर रेडीच होते तिथं. तर बघू शकता समाधान भाऊचं आणि माझ्या गाडीचं सेल आउट करायचं होतं. मामानी कस्टमर बघितलं होतं, म्हणलं ठीक आहे. आता कस्टमर बघतंय गाडीचं, चालू आहे त्यांचं चौकशी, गाडीचं काय प्रॉब्लेम आहे चेक करतंय. तेवढ्यात मला परत वझर एअरपोर्ट पडले मित्रांनो. मी परत वझर एअरपोर्टला निघून आलो बँगलोर फ्लाईटला. आता बँगलोर फ्लाईट येणार आहे 3 वाजता, तोपर्यंत आपल्याला काही काम नव्हतं मित्रांनो. बघू शकता हे आमचं नाशिकचं वझर एअरपोर्ट. आता वझर एअरपोर्टला 3 वाजेपर्यंत आपल्याला काही काम नसल्यामुळं आता थोडी मधून म्हणलो गाडी आतमधून साफसफाई करून घेऊ. आता मी थोडीफार मधून गाडी मस्त एकदम चकाचक केली आहे. घरी गेल्यानंतर मस्त बॉडी वॉश मारून घेऊ आपण. आणि मित्रांनो तिडून बिन बुकिंग पडली, त्र्यंबकला गेलो. आता त्र्यंबकला आलो होतो आम्ही दोघं जॉईंट बुकिंगला, योगेश आवड आणि मी. आता आम्ही त्र्यंबकला जॉईंट बुकिंगला आलो आणि तेवढ्यात त्र्यंबकचे बिन आमचे रिक्षावाले मित्रमंडळी बिन होते. आणि त्र्यंबकमध्ये एकदम सामसूम सुनाटा आहे मित्रांनो. संध्याकाळचे 8 वाजले, तर बघू शकता तुम्ही. आणि सकाळी आता तिथून निघाल्यानंतर मी आता घरी आलो आहे. घरी आल्यानंतर मस्त फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर मित्र माझे मुलं ते भोवरे खेळते. कसं आहे, लहान आहे, खेळणारेच आहे ते. त्यांना किती रागावलं तरी ते खेळतायचे. आणि पण त्यांचं खेळणं पाहून मला जुन्या जुन्या आठवणी आल्या आपल्या बिन खेळण्याचे. पण त्यांची पद्धत वेगळी मित्रांनो खेळण्याची. जे आपण पहिलं खेळलो होतं त्यांची वेगळी आहे, आपलं वेगळं आहे. तर बघू शकताय, तुम्हाला व्हिडिओ कसा झाला आहे ते पण नक्कीच सांगा. आणि लहानपणीचे बिन आठवणी मित्रांनो थोड्याफार आल्याच पाहिजे. आता लहान मुलं आहे, ते खेळणारच आहे आणि त्यांचे एक्झाम चालू आहे तरी खेळणं बघू शकता तुम्ही चालू आहे. दिवसभर भोवरे खेळत राहते मित्रांनो. त्यांना म्हणजे किती रागवा का रे एक्झाम चालू आहे, अभ्यास करा, नाही हो पप्पा एक तास खेळू. आता चालू आहे त्यांची बिन उद्याची शिवजयंतीची तयारी चालू आहे. आता बघू शकता मित्रांनो, दिवसभर माझं बिझनेस किती झाला, ओला उबेरचा धंदा बघू शकता. ओलाचे केले मित्रांनो 503 रुपये दिवसभरात, फक्त दोन राईड मारले. आणि उबेरचे तीन राईड मारले तर उबेरचे झाले 1121 रुपयाचं बिझनेस झाले आज दिवसभराचं. ही माहिती आणि व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा. भेटू नेक्स्ट.